नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे नव्या ब्लॉगमध्ये. आणि गाईज, 1 वाजला आहे जस्ट, आता उठलोय. उठल्या उठल्या पहिला कपडे घातलेत आणि चाललोय काहीतरी जेवायला आणायला. दीदी बोलते कोलब्या खायचे, तर तिला आता कोलब्या आणतो. आणि आज आपले एक दोन काम आहेत. आपण एअरटेलच्या गॅलरीमध्ये गेलेले, ते मला 2 दिवसात रिवर्ट करणार होते, पण त्यांनी काय रिवर्ट केला नाही, तर त्यांना जाऊन विचारतो काय झालेलं आहे. आणि आहेत एक दोन कामं, ते तुम्हाला दाखवेल. पहिले आपण आंघोळ बिंगोल करू, आता घरी येऊन जेवून बिवून मग बाहेर निघूया. नंतर संध्याकाळी आपला एक भाऊ आहे, तो येणार आहे, तर त्यांनी सांगितले का आपण जेवायला जाऊ बाहेर. असा आजचा रुटीन असेल आपला. त्याच्यानंतर मुंडी भाईचा उद्या बदमाशचा बड्डे आहे. आज रात्रीच केक कापायचा, कारण तो उद्या बाहेर चालले. तर काहीच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला, पहिला कोलब्या घेऊन येऊ, दीदीला कोलब्या खायच्यात आज, तर त्यासाठी चला. आणि उठल्या उठल्या चाललोय डायरेक्ट, कपडे घातले, तोंड धुतलं आणि 1 वाजता आता काय भेटेल का जरासा असतो थोडाफार, तो घेऊन येऊ आता. चला. काय ग, काय लोकांची कामं झाली, लोक जेवण बिवून आता आराम करतील आणि मी चाललोय आताशी जेवायला आणायला. आणि जर मी नाही आणलं काय तर मग गपचूप अंडी खायला लागतील, मग आता आणून द्यायलाच लागेल. तर घेतल्यात कोलब्या, आता चाललोय घरी. होऊया पहिले फ्रेश. उठायचा मन नव्हता, आईने आवाज दिला, जबरदस्ती उठलोय. आलोय आता फ्रेश, आंघोळ बिंगोल झालेली आहे आणि आता पहिले आपण बसूया जेवायला. गाईच भूक लागली मजबूतवाली, तर जेवू, मग आपण जाऊ बाहेर आपली सगळी जी काम आहेत ती करायसाठी. चला घेऊया तर जेवून या. आजचा दिवस पण एकदम चांगली वाईब वाटते. बघू आता कसं आहे, काय आहे आजच्या दिवसात घडतंय आपल्यासोबत रुटीन. तर गाईज, आता निघालोय. बघा, सगळं घेतलंय डॉक्युमेंट वगैरे. पहिलं चाललोय एअरटेलच्या गॅलरीमध्ये, नंतर जायचं परत जिओच्या गॅलरीमध्ये, त्याच्यानंतर मग बघूया काय अजून. पहिले ही दोन कामं करूया आपली इम्पॉर्टंट. जेवलोय फिट, आलंच आले, पण आज झोपून चालणार नाही. आता ही कामं करू दे मला. चला मग आता निघूया आपण या.
आतमध्ये गेलो पण नाही, गेल्या गेल्या बोलतात का तुमचं काम झालेलं आहे, उद्यापर्यंत तुम्हाला रिवर्ट भेटेल, आम्ही तुम्हाला फोनच करणार होतो. तर तुम्ही फोनची वाट बघत कशाला होत, म्हणजे फोन करणार होते. मी इकडं पोचल्यावर बोलतात का फोन करणार होते. कसे माणसं आहेत बघा, परफेक्शन यांच्या कामाचा. म्हणजे एवढा लांब मला यायला लावला ना, बोलतात तुम्हाला उद्यापर्यंत किंवा आज संध्याकाळपर्यंत फोन करणार होते. भाई एक मेसेज तरी करायचा आम्हाला, एवढ्या लांब यायची गरज काय आम्हाला. आता जाऊया जिओच्या गॅलरीत. जिओ एक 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 काम आटपवू फटाफट. चला, बसलो पण ना आतमध्ये जाऊन, बसायच्या आधी सांगितलं तुमचं काम झालंय बोलतात. उद्या सांगेल ते डॉक्युमेंटेशन घेऊन या, बाकीचं आम्ही तुम्हाला प्रोसेस करून देतो. चला आता सगळ्यात भारी दिमाग माझा आहे, गाडीची चावी विसरलो तिकडे मी. खतरनाक. ही जी ना गाडीची चावी विसरायची बिमारी आहे ना, त्याच्यावर काहीतरी करायला लागेल मला. मी प्रत्येक टायमाला विसरतो, घरात पण कुठं कुठे ठेवतो, कधी कबाडात ठेवतो, कधी लॉकरमध्ये ठेवतो, नंतर मग अख्खा घरात शोधत बसतो, याला सांग त्याला सांग. आता नशीब तिथं भेटली तर बघूया कुठं टाकली काय केली मला माहिती नाही. तर बघू आता एअरटेलमध्ये एकदा काय बोलणार, खतरनाक काम. आणि हे बघा माझं काम, हा बघा, विसरलो नाही, इथं गाडीची चावी पडली आहे बघा, दिसते का? नशीब लांबूनच दिसली मला. हे बघा, कोणी उचलली असती काय केली असती, कुठं शोधायला गेलो असतो एवढ्या मोठ्या बिझनेस पार्कमध्ये, मॉलच्या ऑफिस ह्याच्यामध्ये. भाई इस बीमारी का कुछ तो इलाज करना पडेगा अपन को. लटकवायचा लॉक घेतलेला तो पण मी काय करतो माहिती आहे का, असा कॅच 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 खेळतो, मग तो लटकवायचा लॉक तुटून जातो, त्याच्यामुळं हा घेतला. मी बोललो 4-5 लटकवायचे लॉक तोडले, आता हा पण ह्याच्यात पण नाही राहत चावी, काय आता बोलणार. चला, आपल्या भाऊ लोकांकडे थोडीशी विचारपूस केली तर समजलं का नौपाड्याला आहे जिओची गॅलरी. तर आता चाललो नौपाड्याला जिओच्या गॅलरीमध्ये.
तर जाऊन येऊ, काम आपलं करून येऊ, परत मग येऊ मॅगडीला. आता मॅगडीच्या बाहेरच होतो मी, पण आतमध्ये नाही गेलो, एक फक्त विचारपूस करायसाठी आलो होतो. आता जाऊ चला स्टेशन रोड नौपाड्याला. या. काही सध्या आता मी आहे 3 पेट्रोल पंपच्या इथे. हा जो ब्रिज आहे, ब्रिज संपल्यावर 3 पेट्रोल पंप येतो. आणि इथं आल्यावर ना मला एकच गोष्ट आठवते सारखं, म्हणजे कधी पण इकडून गेल्यावरती इथून जाताना इथं ना पुढे एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्येच पप्पांचं ऑपरेशन वगैरे झालेलं आणि त्यांची जी ट्रीटमेंट वगैरे ती इथंच झाली होती. आणि त्यांची जी लास्टची पण ट्रीटमेंट आहे ती सर्व इथंच झाली होती. तर इथं आलं ना मला सारखं तेच तेच आठवतं कसं, कारण कसं माहिती का, त्यांचं ऑपरेशन झाल्यापासून मी जेवढं पण ट्रीटमेंट त्यांच्या झाल्या सर्व डोळ्यांनी बघितलेल्या आहेत आणि म्हणजे बीच केलेलं आहे सर्व, कारण घरच्यांना काय एवढं माहिती नव्हतं, त्यासाठी मीच असायचो हॉस्पिटलमध्ये पण हे ते. तर इथं आल्यावरती ना सारखं तेच आठवतं काही. आणि त्यांची आठवण तर आम्हाला प्रत्येक असं एकच दिवस, एक पण दिवस नाही का त्यांची आठवण येत नाही. तर दिवसभर आमचं सारखं म्हणजे मम्मीचं, माझं, दीदीचं, सगळ्यांचं बोलणं चालू असतं. आता पप्पाचं हे असतं, ते असतं, असं तसं प्रत्येक गोष्टी त्यांची आठवण. तर इथं आल्यावरती आता परत एकदा आठवण आली बघा पप्पांची. या हॉस्पिटलमध्ये इकडे त्यांची ट्रीटमेंट होतं. आता चाललोय मी नौपाड्याला गॅलरीमध्ये जिओच्या, तिथला जाऊया आपण आता, काय करणार चला. आता इथं आलोय पण इथं ना पार्किंग नाही, रस्त्यावरच गाडी लावली. आता लक्ष द्यायला लागेल, गाडी उचलली नाही पाहिजे त्यासाठी.
आणि मग भाडं.
समोर आहे जिओचा स्टोअर. तर आता चला लक्ष द्यायला लागेल आतमधूनच सारखं. काम बघू आपल्या होतोय का ना आता इथे येऊन.
800 दोनों 800 में एक फिर वो EMI वाला को ढूंढना पड़ेगा, तो 1500 में दोनों कवर हो जाएगा।
तो सिम कार्ड कोणाच्या नावावर ते समजेल का जरा?
एक कौन सा वाले
आता मी नंबर जर सांगितलं तर.
पेमेंट तो फिर तुरंत ही मिलेगा ना, दोनों एक एक है, दो पीस दोनों।
काम 25 अपना हो गया गाई, झालाय आपण काम. छोटे छोटे काम पण बघा किती लांब यायला लागले, नौपाड्याला यायला लागले. आणि आता नौपाड्याला आले तर बोलले एक ठाणा स्टेशनला राऊंड मारू आपण, बघू काय भेटते बिटते का काय खाया बियाला, नाहीतर काय असं घरी काय न्यायला जर काय आवडलं, भाजी बिजी कसली असेल आवडली तर घेऊ, कारण उद्या शनिवार आहे. तर चलो अभि एक ठाणा स्टेशनला मारूया राऊंड, त्यानंतर जाऊ मॅकडीला, नंतर जाऊ घरी. परत संध्याकाळी आपला प्लॅन आहे एक, त्यासाठी या. आणि एकटाच फिरतोय काय, एकटाच, आपल्याला गरज नाही कोणची भाई. कोणी असेल ठीक तर बरोबर, तर ठीक, नसला तर भाई आपण अकेला काफी आहे. चला जो रोड आहे ठाणा स्टेशनचा रोड आहे, ठाणा मार्केटचा. आता मी फिरतोय, शोधतोय काय भेटते का आपल्याला. तर बघा फिरता फिरता ही वसई आलूची पानं भेटली. मला आलूची आमटी जाम आवडते आणि उद्या शनिवार येतं, आता घेतो मी. आणि थोडाच पुढं आल्यावरती एक शिंगाडं भेटला, आता शिंगाडे पण घेते मी, उकडलेले आहेत ते. आता सगळा घेऊ आपण हे दोन वस्तू आणि मग जाऊया घरा आपल्या.
आता झालंय घेऊन, तर चाललोय आता मॅकडीला. तिथं जाऊ, जरा वेळ टाइमपास करू, मग घरी येऊ आपण. Guys, positive day, positive vibes, all calm are clear guys. चला.
फिरून फिरून लागली होती भूक, तर मागवली मील. आता मील खाऊन घेऊया आणि मग लगेचच निघू आता.
फोन झाल्यावर आता चाललोय घरी. घरी जाऊन थोडा वेळ थांबायचंय घरात, परत बाहेर यायचंय म्हणून. तर चलो गाईज, आणि हे जे सामान आपण आणलंय ठाण्यावरून तो पण घरी द्यायचा आहे. या चला.
मम्मीने दिले कांदा पोहे खायला, तर कांदा पोहे खाऊया. आणि बघा रिचार्ज संपलाय मम्मीच्या फोनचा, आता रिचार्ज पण करतोय. मग सगळे कामं हे सगळे आटपले, जाऊ आपण बाहेर.
ना आता सगळं झालेलं आहे आणि आता जॅकेट बिकेट घालून निघालोय. जरा वेळ थांबूया आपण गावात, मग आपले भाऊ लोक आपल्याला कॉन्टॅक्ट करतील त्यांचं सगळं आवरल्यावरती. बघू आता किती वेळ लागतो त्यांना. गावात पण बसू भाई जरा. आता एवढा जाड टी शर्ट घातलाय तरी थंडी वाजते, म्हणून जॅकेट घातलं आता वरती. लास्ट चान्स तुझा आता. बाबा नाही येत केलता, नाही येत केलता.
आता बसलेलो कधीपासून गावात नाना संच्या बरोबर, असं टाइमपास वगैरे करत, आपल्या बाबूई बरोबर खेळत.
तर बसलो भरपूर वेळ गावात. बाई लोकांचा आता कॉल आलता, तो बोलते पोच आपला जो रोजचा ढाबा आहे तिथे.
बोलते आपला तो लखन भाऊ येतोय ना, लखन भाऊनी कालच आम्हाला सांगितलं होतं का आपण उद्या जाऊया जेवायला बाहेर. भाईला काय खायचं आहे बोलतो, भरपूर दिवस झाले तुमच्या इथं आलो नाही, भेटतो पण. आणि आमचा एक प्लॅन आहे, त्याच्यासाठी येणार आहे तो. तर चला जाऊया लखन भाई सोबत, आजचा दिवस स्पेंड करू, मजा करू जरा. आपला जो रेग्युलर ढाबा आहे तिकडे, रेग्युलर म्हणजे असं एकच नाही, आम्ही 2-3 आहेत, पण आता जो आमचा ठरला आहे तिथंच येतात. नंतर मग मुंडी बाईचा बड्डे, तर बड्डे सेलिब्रेट करायचं. तर चलो गाईज, निघाले गावातून. हे आहेत आमच्या गावाचे रस्ते, पिवळे पिवळे झालेत बघा. आमचे देव घेऊन आलेत ना परवाच्या दिवशी, पूर्ण भंडारा उधळलेला आहे कसा. तर दादा नमस्कार, भरपूर दिवसानंतर भेटले तुम्ही. बाईला तुम्ही ओळखता का? जेव्हा ब्लॉग चालू केलेले तेव्हा आम्हीच होतो स्टार्टिंगला. ग्लास बीस मत दे भाई, ग्लास बीस का हम लोग का कुछ काम नहीं है, हम लोग दारू पीने नहीं आए, खाने के लिए आए. काय रे भाई? त्र्यंबकेश्वरला आम्ही एकत्र गेलेलो जेव्हा ब्लॉग चालू केलेला, पहिला ब्लॉग मी तेव्हा. आता आले भाई लोक, आता भाई आमचा मैफिल जमल जरा, तर आम्ही तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने.
भाईला मुंडीनं वजडी खायची, त्यासाठी आम्ही इकडे आलेलो होतो. वजडी मागवल्या तर मुंडी येते आणि बाकी आम्ही लोकांनी आमचा फेवरेट स्टार्टर मागवलेला आहे.
काय आता आम्ही चाललोय जेवायला.
हाफ ट्रिपल राईस खायला.
धाब्यावरती आम्ही टाइमपास खाल्ला फक्त. आता आमच्या फेवरेट प्लेसवर चाललोय ब्रह्मांडला जेवायला. आणि केकची ऑर्डर दिली मुंडी बदमाशसाठी. समोर ट्रॅफिक आहे, थांबा जरा एक मिनिट. हा, तर आता मुंडी बदमाशच्या केकची ऑर्डर दिली, कारण भाईचा उद्या बर्थडे, परवा उद्या अवेलेबल नाही तो. मग आताच आम्ही कापणार आहे केक. आणि आता आम्ही चाललोय जेवायला. लखनभाई पण गेला घरी. जाऊया जेवूया आपल्या ब्रह्मांडला फेवरेट प्लेसला. नंतर तिकडून केक घेऊन जाऊया बदमाशच्या बर्थडेला. चलो.
तर आता आम्ही दोघं आलोच होतो, तेवढं शिंगड्या बाईने पण आम्हाला कंपनी दिली. तर आता बाई पण आल्या आणि बसलेलो आम्ही. वातावरण थंड आणि जेवण एकदम गरम गरम. आता सूप वगैरे पण आणून दिलं आपल्याला एकदम भारीवाली.
आपला केक कुठे आहे? मुंडी बदमाश. गोलूला फोन केलेला, गोलूला फोन केला होता मी.
मुंडी बदमाश, गोलू बदमाश.
त्याचा स्नॅप तोच टाकते. इथं बघ, इथं बघ.
मम्मीचा फोन आला, काम पाहिलं.
बोलतील. सो गाईज, आजचा ब्लॉग ठेवू एवढाच. भेटूया उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग मध्ये. बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम.